कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. लाखो वैष्णव भक्तांच्या मांदियाळीने भगव्या पताका उंचावत आळंदीहून उद्योगनगरी मार्गे पुण्यनगरीकडे माऊलींचा पालखी सोहळा मार्गस्थ झाला. अलंकापुरीतील जुना श्रीपादबुवा गांधीवाडा, नव्याने विकसित दर्शनबारी मंडप, आजोळ घरी गांधीवाडा माऊलींचे पालखी सोहळ्याने पहिल्या मुक्कामात माजी नगराध्यक्ष सुरेश गांधी, सुधीर गांधी परिवारासह आळंदीकरांचा पाहुणचार घेतला. श्रींची वैभवी पालखी सोहळ्याने रविवारी भल्या पहाटे 30 तारखेला 2 दिवसांच्या मुक्कामासाठी पुण्यनगरी मार्गे पंढरी जाण्यास आळंदीकरांचा हृदयस्पर्शी निरोप घेतला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा पुण्यनगरीत 2 दिवस विसावणार असून मंगळवारी 2 तारखेला दिवेघाट मार्गे सासवडला निघेल. आळंदीतील एक दिवसाचा मुक्कामानंतर श्रींच्या सोहळ्यास निरोप देण्यासाठी आळंदीकर धाकट्या पादुका, थोरल्या पादुका मंदिरापर्यंत लहानग्यांसह आले होते. सोहळ्यामध्ये सुमारे 32 दिवसांचा विरह आळंदीकरांना सहन करावा लागणार असल्याने माऊलींना निरोप देताना अनेकांचे नेत्रांच्या कडा पाणावल्या तर अनेकांचे हृदय भरून आले होते. माऊली मंदिरात तसेच पहिल्या एक दिवसाच्या मुक्कामासाठीचे नियोजन देवस्थानचे प्रमुख विश्वस्त राजेंद्र उमाप, पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजननाथ, विश्वस्त भावार्थ देखणे, व्यवस्थापक माऊली वीर यांनी पोलीस, महसूल प्रशासन यांनी केलेल्या सूचनाप्रमाणे कामकाज करीत नियोजन केले. गेल्या 4 दिवसांपासून आळंदीत लाखो वैष्णवांचा हरिनामाचा गजर चालू होता. रविवारी पहाटे भाविकांना आजोळ घरातील माऊलींच्या पादुकांचे दर्शन पालखीसह रथातून झाले. आजोळ घरी गांधी कुटुंबियांच्या वतीने रुद्राभिषेक आणि पादुका पूजन करण्यात आले. त्यांच्या वतीने नैवेद्य दाखवण्यात आला. देवस्थानच्या वतीने पहाट पूजा आणि आरती झाली. यानंतर उर्जितसिंह शितोळे सरकार यांच्या वतीने माऊलींना प्रथा परंपरेने नैवेद्य वाढवण्यात आला. दरम्यान आळंदीकर ग्रामस्थ माऊलींची पालखी खांद्यावर उचलण्यासाठी पहाटे सज्ज झाले होते. 6च्या सुमारास श्रींची पालखी आजोळघरातून आळंदीकर खांदेकरी यांनी खांद्यावर घेत बाहेर आणली. त्यानंतर माऊली माऊली नामाच्या गजरात आणि पुंडलिक वरदे हरिविठ्ठलच्या नामजयघोषात पालखी नगरपालिका चौकात खांदेकरी ग्रामस्थांनी नाचवीत आणली.
या ठिकाणी स्वर्गीय माजी नगराध्यक्ष नानासाहेब गरुड यांच्या वतीने सुदीप गरुड आणि गरुड परिवाराने लक्षवेधी पुष्प सजावटीने सजवलेल्या वैभवी चांदीच्या रथात आळंदीकरांनी पालखी फुलांनी सजवलेल्या चांदीच्या रथात ठेवली. आळंदी पालिकेच्या वतीने देवस्थान समिती मालक, चोपदार, दिंडीकरी आणि मानकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांच्यासह नगर परिषद महसूल अधिकारी, आरोग्य अधिकारी, आळंदी नगर परिषदेचे माजी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान आळंदीतील प्रदक्षिणा मार्ग, पालिका चौक, देहूफाटा, चोविसावाडी, वडमुखवाडी या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा भाविकांनी माऊलींच्या पालखी रथाचे तसेच पालखीतील पादुकांच्या दर्शनासाठी तसेच सोहळ्यात निरोप देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. पंचक्रोशीतील महिला, पुरुष, लहान मुले माऊलींच्या रथासोबत चालत होते. दरम्यान विविध मंडळे, संघटनांच्या वतीने सोहळ्यातील वारकऱ्यांना चहा, पोहे, गुडदानी, पाणी वाटप उत्साहात करण्यात आले. आळंदीत भाविकांना बुंदी प्रसाद वाटप. आरोग्य सेवा. माऊलींच्या वैभवी पालखी सोहळ्यास भावपूर्ण निरोप देत आळंदीमध्ये येथील समाजरत्न नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला जय भगवान प्रतिष्ठानच्या वतीने हजारो वारकरी भाविकांना बुंदीचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी समाजरत्न नानजीभाई ठक्कर, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर रायकर, स्वकुळ साळी ज्ञातीगृह खजिनदार मनोहर दिवाणी, सुवर्णा ठाकरे, नंदकुमार वडगावकर, उद्योजक बाळासाहेब वडगावकर, अशोक ढोरजे, पोलीस नाईक मच्छिंद्र शेंडे, स्वकुळ साळी ज्ञातीगृह माजी अध्यक्ष DG Limkar, अध्यक्ष चंद्रकांत हावरे, चंद्रकांत डुंबरे, अमोल जालिंद्रे, सुधीर सोनवणे, अविनाश बोरुंदिया आदी मान्यवर उपस्थित होते. संयोजन मनोहर दिवाणे यांनी केले. राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी भाविकांना भाकरीचे वाटप करण्यात आले. झुणका भाकरीसह बुंदी प्रसाद भाविकांनी प्रसाद घेण्यास मोठी गर्दी केली. या उपक्रमाचे आयोजन राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अनिता जुजम यांनी केले. सभापती रामदास ठाकूर, उद्योजक प्रकाश शेठ काळे यांच्यातर्फे भाविकांना पिण्याचे पाणी आणि अन्नदान वाटप, संत साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. व्यसनमुक्त जीवन जगा, नानजीभाई ठक्कर. यावेळी बोलताना नानजीभाई ठक्कर म्हणाले, प्रत्येकाने व्यसनमुक्त जीवन जगलं पाहिजे. यातून जीवनात निश्चित यश मिळेल. भावी पिढी सक्षम करण्यास आरोग्यदायी जीवनात व्यसनमुक्त राहणे गरजेचे आहे. मुलगा मुलगी यांच्यामध्ये भेदभाव न करता स्त्रीभ्रूण हत्या करू नका, असा संदेश यावेळी त्यांनी सोहळ्यामध्ये दिला.
याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. भक्तिमय अलंकापुरी स्वच्छता अभियानास प्रारंभ. आळंदीतून श्रींची पालखी सोहळ्यास निरोप देत आता आळंदीत स्वच्छ आळंदी, सुंदर आळंदी, निर्मळ आळंदी अंतर्गत आषाढी वारी प्रस्थाननंतर प्रभावीपणे शहर स्वच्छ करण्यासाठी स्वच्छता अभियान आळंदी नगर परिषदेने सुरू केले आहे. शहरातील सर्व ठिकाणचा कचरा साफसफाई करून नागरिक भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यात येत आहे. स्वच्छतेस महत्त्व देत परिसर निर्मळ करण्याच्या सूचना विभाग प्रमुख, कामगार आणि संबंधित यंत्रणा यांना दिल्या असल्याचं मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी सांगितले. वारीच्या परंपरा कायम ठेवण्यास प्राधान्य. मालक बाळासाहेब आरफळकर. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात श्री गुरु हैबत बाबा यांनी ज्या परंपरा घालून दिल्या आहेत त्या सर्व परंपरा जोपासल्या जातील असे पालखी सोहळ्याचे मालक आणि हैबत बाबांचे वंशज बाळासाहेब आरफळकर पवार यांनी सांगितले. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या आळंदीतून श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाण्यास मंदिरातून प्रस्थान झाले. या प्रस्थान सोहळ्यात पुण्यनगरीत प्रवेशापूर्वी पालखी सोहळ्याची माहिती दिली. मालक आरफळकर म्हणाले, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या वैभवी पालखी सोहळ्याला मोठी परंपरा आहे. पालखी सोहळ्यात परंपरेने ज्यांना मान आहे ते कोठेही डावलले जाणार नाहीत. पालखी सोहळ्यामध्ये सर्वांना विश्वासात घेऊनच निर्णय घेतले जातात. मुक्कामाच्या ठिकाणी गावकऱ्यांच्या भावना जपल्या जातील. रिंगण सोहळ्याबाबत बोलताना आरफळकर म्हणाले, पालखी सोहळ्यामध्ये 3 उभी आणि 4 गोल रिंगणे होतात. अलीकडच्या काळात या रिंगणांना मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते. सोहळा हा परंपरेप्रमाणे चालला पाहिजे. ज्यांनी सोहळ्यासाठी पूर्वीच्या काळी मदत केली आणि सोहळ्याचे वैभव वाढवले तो वारसा पुढे बरोबर घेऊन यापुढील वाटचाल कायम राहील असे ते म्हणाले. आळंदी सोहळ्यात पोलीस मित्रांचे कौतुक. आळंदीतील पोलीस मित्र युवा महासंघ, पोलीस मित्र वेलफेअर फाउंडेशन यांचे पदाधिकारी शिवाजी जाधव, योगेश जाधव, प्रवीण बोबडे, ज्योती पाटील, किरण कोल्हे, बाबासाहेब भंडारी साहेब दहिफळे आदींनी गेल्या 5 दिवसांपासून आषाढी वारीत बंदोबस्तासाठी सेवा आणि मदत कार्य करीत पोलीस प्रशासन सहकार्य केले. पोलीस मित्र परिवाराने केलेल्या सेवा कार्याचे कौतुक पोलीस प्रशासनाने केले आहे. आळंदी परिसरात पोलीस मित्र सेवा यावर्षी प्रभावीपणे देण्यात आली. संवाद साधून पोलीस प्रशासन सहकार्य केल्याने पोलीस मित्रांची भेट घेऊन संवाद साधला. आजोळघर गांधीवाड्यात विद्युत रोषणाई. आळंदी मंदिर देवस्थानने माऊली मंदिरालगतच्या आजोळघर गांधीवाड्यात नवीन दर्शनबारीसह श्रींचे आजोळघर विकसित केले आहे. या ठिकाणी श्रींच्या पालखीचा पहिला मुक्काम राहतो. या ठिकाणी मंडप आणि विद्युत रोषणाई आणि भाविकांची दर्शनबारी श्रींच्या सोहळ्यात सजवण्यात आली होती.
आळंदी वैभवात वाढ करणारे बांधकाम सुमारे 5 कोटी रुपये खर्चून रामवाड्यासह जुन्या गांधीवाड्याच्या जागेत करण्यात आले आहे. आता श्रींचे आजोळघर आणि नवीन दर्शन बारी मंडप म्हणून नव्याने या गांधीवाड्याच्या बांधकामाची ओळख होत आहे. विकसित दर्शन बारी भाविक वारकरी यांच्यासाठी वापरास खुली करण्यात आली आहे. आता तळमजल्यावर महाप्रसाद वाटप देखील केले जात आहे. आळंदी ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर उर्मिला शिंदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंदिरा पारखे यांच्या मार्गदर्शनात हजारो भाविक रुग्णांची तपासणी करून पालखी प्रस्थान काळात आरोग्य सेवा रुजू करण्यात आली. शहरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी सतत संपर्क ठेवून संवाद साधून वेळोवेळी बंदोबस्त सुरळीत आणि सुरक्षित रहदारी आणि कायदा सुव्यवस्था कायम राहावं यासाठी कार्यरत आळंदी पोलीस यांचे नियोजन प्रभावी राहिले. यासाठी पिंपरी चिंचवड आयुक्तालय अंतर्गत आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, दिघी आळंदी वाहतूक पोलीस विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश नांदुरकर, पोलीस नाईक मच्छिंद्र शिंदे यांच्यासह कर्मचारी यांनी कामकाज पाहिले. आळंदी प्रस्थान काळात अखंडित वीज पुरवठा कायम व्हावा यासाठी गेला महिनाभर देखभाल दुरुस्तीचे काम करून वीज पुरवठा सुरळीत सुरू राहील यासाठी प्रभावी नियोजन कनिष्ठ अभियंता संदीप पाटील यांनी वरिष्ठ कार्यालयाशी सतत संपर्क ठेवत स्थानिक सेवक कर्मचारी यांच्याशी संवाद साधून काम पाहिले. यामुळे प्रस्थानाच्या काळात विनाखंड वीज पुरवठा सुरू राहिला. यामुळे वीज ग्राहकांनी समाधान व्यक्त करीत वीज महावितरणचे आभार मानले. इंद्रायणी नदी घाटावर देहू आळंदी परिसर विकास समितीच्या माध्यमातून डॉक्टर विदा कराड, अध्यक्ष किसन महाराज साखरे यांच्या मार्गदर्शनात लोकशिक्षणपर जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. यास भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला. देवकृपा पेट्रोल पंप उद्योजक प्रकाश शेठ काळे यांच्या वतीने माऊलींच्या धाकट्या पादुका येथे स्वागत आणि भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आले आहे. Savdhan Hindusthan News करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news.